नाही, राहू दे, राहू दे. मान नाही वर तरी माझ्याकडे बघायचं. नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय?
अनिकेत उद्धव मोरे, हनुमंत वडेगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
काय करता?
Veterinary doctor.
छान, मस्त काम आहे. पहिल्यांदा सापडला या भागात वेटरनरी डॉक्टर करणारा माणूस. म्हणजे काय काम काय चालू आहे सध्या त्या वेटरनरी डॉक्टर ह्या व्यवसायात आता? काय काय काम?
म्हणजे काय, म्हणजे जनावरं आजारी पडली वगैरे काही झालं. म्हणजे नादापोटी पहिले आपला नाद होता.
हां हां हां
नाद असल्यामुळं मग ते आपल्याला या क्षेत्रात उतरू वाटलं.
बरं बरं
12वी झाल्यावर कोर्स केला डेअरी डिप्लोमा म्हणून. मग तिथनं पुढं आपल्याला नाद लागल्यावर मग ती आपल्याला एक खिल्लार गाय आपल्याला सांभाळायचीच होती. म्हणजे आजोबांची इच्छा होतीच. मग ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण आणली.
बाकी खिलार किती आहेत?
एवढीच आहे.
एकच आहे का?
हो, पहिली होती बैल. परत ती मारल्यापासून ते मग बैल इकली.
का मारली?
म्हणजे मारल्यापासून जनावर आजोबासून.
म्हणजे बैल मारा लागली काय?
हा, मारायला लागली.
हां, ॲग्रेसिव्ह पण होती का जास्त?
हं.
हां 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 मग आता परत बैल?
परत बैल नाही, परत पण की आपण केली तरच.
मग करायची का नाही?
करायची की.
बरं बरं डॉक्टर, तुम्ही आता डॉक्टरचं काम करताय. इतर डॉक्टरांच्या घरी जर्सीचा गोठा दिसतोय, भरपूर जर्सी दिसते, त्या तुमच्याकडे नाहीत का?
होत्या पहिले, इकल्या.
पहिल्या?
हो.
किती वर्षापूर्वी?
2-3 वर्ष.
2-3 वर्ष.
इथं गोठा होता तेव्हा होत्या.
बरं बरं बरं
हां.
किती होते जर्सी?
एक चार होते जर्श्या. परत जर्श्या म्हणल्या मग परत इकून टाकल्या. मग परत खिलार घ्यायची इच्छा होती, ती आता घेतली.
हां हां इच्छा होती.
हं.
कशासाठी घेतली खिलार डॉक्टर?
म्हणजे खिल्लार कसं आहे, तिथं हात जर फिरवला तर मनाला समाधान होते.
अजून हात फिरलं समाधान आणि दुसरा अजून काय फायदा आहे?
तिचं गोमूत्र, शेण म्हणा, शेतीसाठी उपयोगी पडते ना.
बरं बरं डॉक्टर, जर्सी का संपवल्या सगळ्याच?
जर्सी म्हणजे कसं ते खर्चा पाय मस्टर्ड, मग त्यातनं थानातनं वगैरे मस्टर्ड झाला की कास बाद होणार, आजारी सारखी पडणार. तसं हिला आणल्यापासून एक इंजेक्शन पण नाही.
पण तुम्ही स्वतः डॉक्टर असताना मग काय अडचण होती डॉक्टर?
हा, तेव्हा आपण त्या क्षेत्रात नव्हतो. म्हणजे आपण 2018ला आपलं कंप्लीट झालं. मग तिथनं पुढं मग आपण ह्या क्षेत्रात उतरलो असं.
मग आता तुम्ही स्वतः डॉक्टर झालाय, मग आता आणून तुम्हाला सांभाळायला काय अडचण आहे?
आणणार की.
काय?
म्हणजे खिल्लार आणखीन वाढवणार.
जर्सी?
जर्सी ना.
का?
हा हा
मग ते मस्टर्ड झाल्यावर, आजार झाल्यावर तुम्ही आहे ट्रीटमेंट करायला?
हाय की हो. पण हाय की, पण ती ह्याच समाधान आहे ती त्यात नाही.
बर.
असं.
मग तुम्हाला जसं समजलं समाधान किंवा बाकीच्या काही गोष्टी तुम्हाला जर्शीत नाहीत आणि ह्या गायीत आहेत समजल्या, तशात तुम्ही शेतकऱ्यांना अगोदर गेल्यावर संदेश देताय?
देतोय देतोय, एक नंबर. आता जी काय काय शेतकरी एक दारात खिल्लार आहे तिथं तर ती सीमे देत असली तर तिथं आम्ही वळू वगैरे दावा म्हणून सांगतो, चांगली पैदास करा, वळूचे महत्व देतो बाबा, अशी अशी पडते ती असं सांगतो ना.
हां हां बर. असं सांगितल्यावर जर शेतकऱ्यांना वळू विचारल्यावर मग तुम्ही काय सांगणार?
हं?
वळूचं नाव विचारल्यावर किंवा वळूची माहिती द्या म्हणल्यावर तुम्ही?
मी सांगतो म्हणजे आसपास आता आपल्या इथं आता ह्यांनी आता केलाय, आसपास नाहीच तसा.
बर. हं, हं, हं.
असं आहे. इथं या भागात वळू नाहीच.
म्हणजे आता नाही.
हा.
मग आता सध्या कोणाची सुरुवात आहे काय?
म्हणजे
होणार आहे का नवीन वळूची सुरुवात तुमच्या भागात?
होणार की.
बर.
सिद्धू कांबळे वगैरे यांचा आता आहे बैल मळणार कांबळ्याचा पहिला.
बर. कोणत्या बैल? बरं आहे का बैल?
बराबर.
मग तुम्ही एक डॉक्टर आहे म्हणून विचारतोय.
एक नंबर, एक नंबर. त्यांची मुलाखत सकट ऐकली तुमच्या चॅनलला.
माझ्या चॅनलला?
हो.
माझा चॅनल कधीपासून बघताय?
तुमचा चॅनल म्हणजे ह्यांची फोनवरनं मुलाखत झाली तेव्हापासून चॅनल बघतो.
बरं. कोणती मुलाखत बघितली? कोणत्या जत्रेतली?
जत्रेतली नाही, कॉल रेकॉर्ड.
Call record.
हा.
बर.
आणि त्यांची करचुंडी मध्ये बघितली
हां. काय काय
आणि उमदीमधली पण बघितली.
बघितली का?
हो.
काय जाणवलं मुलाखत बघून किंवा ती व्हिडिओ बघून ऐकून?
ती कसं आहे, समाधान वाटलं बरं बाबा तो बैल चांगला आहे, दाताला पण चांगला आहे.
हं.
अजून चालू केलेला नाही तो, चालू करणार आहेत म्हणून सांगितले ते.
बर बर बरं. म्हणजे त्यांच्या ह्या चित्रीकरणमधून किंवा त्यांच्या मुलाखतीमधून त्यांच्या बातमीतून या चॅनलची ओळख झाली.
हा हो हो.
डॉक्टर साहेब, तुम्ही आता डॉक्टर आहे म्हणून विचारतोय की ह्या चॅनलची कामगिरी ही सगळ्या शेतकऱ्यांना फायद्याची ठरेल का?
होय, एक नंबर.
खिलार पालकांना,
होय होय, एक नंबर, एक नंबर.
वळू मालकांना किंवा गाई सांभाळणाऱ्याला?
होय. होय.
बरं. कोणकोणत्या प्रकारचं नॉलेज मिळते ह्या चॅनलमधून? कधी जाणवलं आहे का? कधी अभ्यास केला?
तसा लय अभ्यास केला नाही, फक्त ऐकतोय.
बर. बरं बरं. म्हणजे हे चॅनल आत्ता बघायला सुरुवात आहे.
हो बघा.
हं?
हो.
ठीक आहे. सबस्क्राईब तर केलं आहे ना?
हो हो, एक नंबर.
बेल आयकॉन प्रेस केलं आहे ना?
हो हो.
ठीक आहे. ऐकत चला, जो मुद्दा महत्त्वाचा वाटतो तो शेअरिंग करत चला.
बरोबर आहे.
आणि आज तुम्ही व्हिजिटला ज्या ठिकाणी जाताय त्या ठिकाणी जेवढं पॉझिटिव्ह, सकारात्मक आणि चवीचं सांगता येईल तेवढं डॉक्टर सांगा. ह्या जन्मात तुमच्याकडून पुण्याच काम होणार आहे इतरांपेक्षा जास्त.
बरोबर बरोबर. चालतंय. एक नंबर.
आज डॉक्टर काय सांगतायत याच्याकडे शेतकरी लक्ष देत असतो, बरोबर?
बरोबर आहे.
म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की सोनारानंच कान टोचावं, तसं तुम्ही सोनार आहे, शेतकऱ्यांच्या जनावरांच्या आजाराचा सोनार आहे तुम्ही.
बरोबर.
बरोबर? मग तुम्ही कान टोचताना व्यवस्थित कान टोचा, प्रत्येकाचं मार्गदर्शन व्यवस्थित करा. कारण आज प्रत्येक शेतकरी हा शेजारच्यानं सांगितल्यावर गोड लागत नाही, घरच्यानं सांगितल्यावर गोड लागत नाही, भावानं सांगितल्यावर गोड लागत नाही, आईबापाने सांगितल्यावर गोड लागत नाही. मात्र त्याच घरात सगळी नातू म्हणजे नातं असताना, सगळी घरातली ओरडत असताना, बोलत असताना जर एखादा बाहेरचा डॉक्टर आला आणि तो डॉक्टर एखाद्या आजाराबाबतीत किंवा जनावराच्या बाबतीत किंवा गोट्याच्या बाबतीत एखादा जर निर्णय सांगत असेल डॉक्टर, तर त्या डॉक्टरचं ऐकून तात्काळ 5 मिनिटात बदल करतात.
बरोबर. बरोबर.
लक्षात आलं? तसं तुमच्या सांगण्यावरून आज बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये बदल होणार आहे. जसं तुम्ही जर्शी संपवली डॉक्टर, तशी शेतकऱ्यांना जर्शी संपवण्याच्या प्रयत्नात ठेवायचं, जर्शी मुक्त करायचं.
हां. बरोबर.
आणि ज्या दिवशी तुमच्या भागात तुमच्यामुळं फरक पडला आहे आणि ही माझ्या मार्गदर्शनामुळं किंवा माझ्या सांगण्यामुळे ह्याने जर्शी सगळी संपवले, ज्या दिवशी तुम्हाला खात्री लागल किंवा आत्मविश्वास लागल त्या दिवशी खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलला नोंद करायला किंवा संदेश करायला विसरायचं नाही.
बरोबर.
बरोबर? आता सध्या काय आहेत का कुटुंबाशी की माझ्या मार्गदर्शनाखाली किंवा मी आज सांगितल्यामुळं ते कुटुंब जर्शीमुक्त झालेले आहेत?
बरोबर.
आहेत का नावं
आहेत की.
शेतकरी?
हो हो.
किती शेतकरी आहेत अंदाज?
एक साधारण 2-3 शेतकरी आहेत ते आता सध्या आपले.
पूर्ण जर्शीमुक्त आहेत का?
हो हो हो, एक नंबर.
मग तुमच्या सांगण्यामुळं?
सांगण्यामुळे, सांगण्या आहेत की.
बरं, त्यांची यादी काढून ठेवा परतच्या भेटीला.
हां. चालते चालते.
तुमच्या सांगण्यावरून, तुमच्या मार्गदर्शनावरून जो बदल घडला आहे शेतकरी वर्गात, तो बदल आपण नोंद करून घेऊया.
चालते. बरोबर. चालते.
ओके, ठीक आहे डॉक्टर, धन्यवाद.
धन्यवाद.
सोड.